Amravati रेल्वे स्टेशन परिसराजवळ खूप मोठी दुर्घटना होताना वाचली. अमरावती रेल्वे स्टेशन ते इरविन रुग्णालय परिसरादरम्यान जोडणाऱ्या रस्त्यावर गजानन महाराज मंदिराच्या विरुद्ध बाजूला असलेले एक भले मोठे झाड अचानक कोसळल्याने वाहतूक काही काळासाठी बाधित झाली. रस्त्यावरून जात असलेले दोन तरुण आणि युवती यामधून थोडक्यात बचावले. या झाडाखाली एक सायकल दुरुस्तीचे काम करणारे काका बसलेले असतात. थोड्या वेळासाठी ते बाजूला गेले असता त्यांना अचानक जोराचा आवाज आला आणि ते झाड रस्त्यावर पडलेलं त्यांना दिसलं. हा संपूर्ण रस्ता गजानन महाराज मंदिर ते इरविन चौक यांना जोडणारा आहे. त्यामुळे झाड पडल्याने हा बंद झाला. त्यामुळे सध्या एका बाजूचाच रस्ता सुरू आहे.
सेंटर में और दो लड़के इतने खतरनाक बचे भाई, नहीं तो दो लड़के जो बहुत खतरनाक गए थे.
आत्ता पडलं का झाड?
अब भी गिरा भाई, दो मिनट नहीं हुए, लड़के और लड़के तो बचे बचे, लेकिन ये जो टू व्हीलर वाला जो है
व्हिडिओ चालू आहे ना. आता येताना दोन व्यक्ती बचावले यामध्ये आणि लडकी पण दोन पोरी वाचल्या याच्यामध्ये.
अच्छा, कसं काय पडलं पण?
ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक पडलं, काही काही पूर्ण दाखवा.
ऑटोमेटिक गिरा ना दादा, ऑटोमेटिक गिरा, ऑटोमॅटिक गिरा हो. ते तो लई वाचले जात ते.
तुम्ही आता इथे बसले होते, अचानक पडलं ते.
अचानक पडला आणि दोन मुली होते,
हा, अचानक अचानक.
हम्म.
दोन मुली ते वाचले.
या झाडाखालीच तुमचं दुकान आहे ना? अच्छा, मग आता तुम्ही हे जे झाड पडलं तेव्हा इथेच होते?
अ, इथं असं इकडे आलो आणि आता पडलं जा.
अच्छा, म्हणजे तुम्ही अगदी पाच मिनिटं आधी तिथे आले.
दहा पंधरा मिनिटं झाले.
अच्छा, म्हणजे झाड पडलं तेव्हा तुम्ही बाजूला होते.
इकडे बसतो तुम्ही.